अचानक शिक्षकाची बदली, विद्यार्थी पालक संतापले. उपविभागीय कार्यालयात विद्यार्थ्यांसह पालकांनी पोहोचत वेधले लक्ष. सास्तीच्या शाळेत एकूण एकसष्ट विद्यार्थी. मुख्यमंत्री माझी शाळा म्हणून लौकिक असणाऱ्या शाळेत घडला प्रकार. शिक्षण मंत्र्यांच्या जिल्ह्यात पालक आणि विद्यार्थ्यांना आंदोलन करण्याची वेळ. अचानक शैक्षणिक सत्राच्या मध्ये शिक्षकाची बदली झाल्याने हिंगणघाट तालुक्यातील सास्ती येथील विद्यार्थी पालकांसह उपविभागीय अधिकाऱ्यांच्या दालनासमोर पोहोचले. राज्य शिक्षण मंत्र्यांच्या जिल्ह्यात हा प्रकार घडलाय. शिक्षकांची मधूनच झालेली बदली ही विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान करणारी आहे. सास्ती येथील जिल्हा परिषद शाळेची मुख्यमंत्री माझी शाळा उपक्रमात निवड झालेली आहे शाळा असून एज्युकेशन टुरिझममध्ये देखील ही शाळा निवडल्या गेली आहे. गेल्या दोन वर्षात विकसित केलेल्या शाळेतून शरद ढगे या शिक्षकाची अचानक झालेली बदली पालकांच्या चांगली जिव्हारी लागली आहे. सत्राच्या मध्येच बदली करणं नुकसानकारक असल्याने चक्क पालकांनी विद्यार्थी घेऊन उपविभागीय कार्यालय गाठले. हिंगणघाट उपविभागीय अधिकाऱ्यांच्या दालनासमोर ठिय्या मांडून या बदली प्रकरणाचा निषेध केला. इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत असलेल्या या शाळेत एकूण एकसष्ट विद्यार्थी आहेत. वर्ध्याचे पालकमंत्री हे शिक्षण राज्यमंत्री आहे आणि त्यांच्या जिल्ह्यात पालक आणि विद्यार्थ्यांना आंदोलन करण्याची वेळ आली आहे. यावेळी मागणीचे निवेदन सुद्धा विद्यार्थ्यांनी दिले. त्वरित न्यायाची अपेक्षा केली. Bureau reporter Harshali Satghare, Navswarajya news प्रतिनिधी, हिंगणघाट.
आम्ही इथे एकच मागण्यासाठी आलो की इथपर्यंत आलो आम्ही की आम्हाला एवढं सत्र होतपर्यंत तरी हे सर आम्हाला मिळायला पाहिजे, राहायला पाहिजे. आमची एकच मागणी आहे. मुलां.
आहे त्याची बदलीच कॅन्सल करण्यात यावी, अन्यथा आम्ही सुट्टीवर जाऊ किंवा आम्ही पाल्यांना शाळेत पाठ पाठवणार नाही. वरिष्ठांकडे याचा पाठपुरावा करू. हे जे शिक्षक आहे हे आहे शरद ढगे आणि हे आहे सास्ती, सास्ती शाळेतील शिक्षक आहे हे मुख्याध्यापक. आणि त्याचं म्हणणे आहे की आम्ही बा बहिष्कार करू, टी सी काढून घेऊ शाळेतून, आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांची आम्ही टी सी काढून घेऊ. आता निवेदन यांच्याकडे अशी मागणी करू का बा आम्ही त्यांची बदली बा तुरंत थांबवण्यात यावी अशी आम्ही मागणी करू वरिष्ठांकडे.
आम्हाला ढगे सर पाहिजे नव्हते म्हणून आम्ही इथे आलो. मी सहाव्या वर्गात शिकते. सास आम्ही सगळेजण इथे कार्यालयात आलो. ढगे सरची बदली नाही होईल याच्यासाठी. ढगे सर या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.